जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने काही दिवसापूर्वी नारायणगाव ते मांजरवाडी रोडवर जो 10 एकरचा प्लॉट खरं तर खरेदी केला, त्या प्लॉटसाठी बाजार समितीने तब्बल 28 कोटी आणि 44 लाख रुपये इतकी रक्कम मोजली. हा व्यवहार जेव्हा बाहेर आला त्यानंतर मात्र जे शेतकरी आहेत, तालुक्यातील शेतकरी, या शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला आणि आज अखेर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी आंदोलनाची हाक दिलेली आहे. आपण जर माझ्या पाठीमागं पाहिलं तर जुन्नर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकरी दाखल होत आहेत. पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. हा जो मोर्चा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही स्मारक आहे, या स्मारकापासून सुरुवात होऊन या मोर्चाची हा नवीन बस स्थानकाच्या दिशेने मार्केट यार्डामध्ये दाखल होणार आहे. अजूनही जुन्नर तालुक्याच्या विविध भागामधून शेतकरी या ठिकाणी दाखल होत आहेत. काही वेळातच या ठिकाणी या मोर्चाला सुरुवात होणार आहे.